राज्यातील महिलांसाठी आर्थिक मदत म्हणून महायुती सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचा या महिन्याचा हप्ता आजपासून वितरित होणे सुरू झाला आहे, अशी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे व तसेच महिला व बाल विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा याविषयी माहिती दिली आहे. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. ती बातमी अशी आहे की या महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत असलेल्या माझ्या माता भगिनी त्यांची प्रतीक्षा आता संपली आहे. आजपासून 3 दिवस महिलांच्या खात्यावर पैसे वितरित होणे सुरू झाले आहे. पहिल्या दिवशीच 1 कोटी महिलांच्या खात्यावर पैसे वितरित केले गेले आहे. आणि आपण जसं की पाहतच आलो, नेहमीच काही महिलांना 2 ते 3 दिवसाच्या फरकाने पैसे येत असतात. त्यामुळे ज्या ज्या महिलांना आज पैसे आले नसतील त्यांनी चिंता करण्याची गरज नाही. उद्या किंवा परवा तुमच्या खात्यावर हे पैसे वितरित केले जाईल. आपल्या चॅनलवर तुम्हाला नेहमीच थोडक्या शब्दात सविस्तर माहिती समजावून सांगण्याचा मी नेहमी प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र मैत्रिणींसोबत शेअर करा. चला तर मग संपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. सूत्रांकडून अशी माहिती समोर येत आहे की राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 350 कोटी रुपयांच्या चेकवर कालच साईन करून 8व्या हप्त्याला मंजुरी दिली आहे आणि कुठल्याही क्षणी तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा होऊ शकतात. या महिन्यात सर्व महिलांनी लक्षपूर्वक ऐका, या महिन्यात 2100 रुपये जमा होणार नाही, 2100 रुपये पुढच्या महिन्यापासून जमा होईल अशी घोषणासुद्धा केली आहे. त्यामुळे या महिन्याची हप्त्याची वाट पाहत असलेल्या माता भगिनींसाठी ही आनंदाची गोष्ट आहे. ती म्हणजे तुमच्या खात्यावर आज, उद्या, परवा या 3 दिवसात कोणत्याही क्षणी पैसे आल्याचा तुम्हाला मेसेज येऊ शकतो. पण जसं की तुम्हाला माहीत आहे, या अगोदर 7 हप्ते आत्तापर्यंत सरसगट सर्व महिलांना निकष न तपासता वाटलेले होते. पण आता यानंतरचे जे हप्ते येईल ते तुम्हाला निकष तपासूनच वाटण्यात येईल. त्यामुळेच तुमच्या या महिन्याच्या हप्त्याला उशीर होत होता आत्तापर्यंत. पण आता चिंता करण्याची गरज नाही, आता पैसे तुमच्या खात्यावर जमा झाले आहे. आणि हो, त्याच महिलांना हा हप्ता मिळणार आहे जे महिला या निकषात बसत असतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या महिलांसाठी सुरू केली होती आणि ही महिला गरजू महिलांसाठीच सुरू राहणार अशी ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जाहीर केली. ज्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. अशा प्रकारे आजपर्यंत आपल्याला माहिती होती की 5.5 लाख महिला वगळण्यात आल्या आहे आणि त्यांचं निकष असं होतं की काही महिलांचं वय 65 वर्षापेक्षा जास्त होतं, तर त्या महिलांना या अगोदर संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजना अशा अनेक प्रकारच्या योजना त्यांना मिळत होत्या. 1500 रुपयापेक्षा जास्त सरकारी कोणतीही योजना जर तुम्हाला मिळत असेल तर त्याचा शोध लावून सरकार तुम्हाला या योजनेतून बाहेर करेल, हे मात्र 100% खरी आहे. आणि निकष तपासता तपासता आत्तापर्यंत 9 लाख महिला या योजनेतून वगळण्यात आल्या आहे. ज्या महिलांचं कुटुंबाचं उत्पन्न, आर्थिक उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. गेल्या जुलै महिन्यापासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झाली होती. आतापर्यंत एकूण 7 हप्ते महिलांच्या खात्यावर जमा झाले. आता या महिन्याचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यावर जमा होऊ शकतो. पण ज्या महिला निकषात बसत असेल, मी पुन्हा पुन्हा सांगतो, ज्या महिला निकषात बसत असेल त्याच महिलांना या योजनेचा लाभ होईल, अदरवाईज तुम्हाला या योजनेतून वगळण्यात येईल. लाभार्थी महिलेचं वय 65 वर्षापेक्षा जास्त नसावं किंवा महिला इतर कुठल्याही योजनेचा 1500 रुपयापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेतलेला नसावा. काही महिलांनी निकषात बसत नसताना सुद्धा या योजनेचा लाभ घेतला होता. ही गोष्ट शासनाच्या लक्षात आली आणि ज्या महिला या योजनेत बसत नाही अशा एकूण 9 लाख महिला या सरकारने वगळून टाकल्या आहे. अशी बातमी योजनेबाबत उपमुख्यमंत्री व राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिली होती. शासनाने जे जुने नियम होते तेच कायम ठेवले आहे. त्यात काही 1-2 नियम फक्त बदलवले आहे, नवीन बनवले आहे. निकषापेक्षा वेगळे जाऊन ज्या महिलांनी अर्ज केले होते त्यांच्यावर शासनाने कारवाई केली आहे. ज्या महिला पात्र असतील त्यांना चिंता करण्याची काही गरज नाही. तर अशातच काही बहिणींनी निकषाबाहेर जात असल्याचे लक्षात आल्यावर स्वतःहून योजनेचा लाभ सोडला आहे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली की लाडकी बहीण योजना जोपर्यंत लाडक्या बहिणी आमच्या सोबत आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना ही कोणीही बंद करू शकत नाही. पण ज्या महिला निकषापेक्षा वेगळे जाऊन ज्या महिलांनी अर्ज केले होते फक्त त्याच महिलांना या योजनेतून वगळण्यात येत आहे आणि ज्या महिलांना दुसऱ्या कोणत्या योजनेचे पैसे मिळत असेल अशा महिलांना आम्ही या योजनेचा फायदा होऊ देणार नाही, त्यांचा फायदा आम्ही निश्चितपणे बंद करू. पण ज्या महिला पात्र आहे त्यांनी चिंता करण्याची गरज नाही. ही योजना त्यांच्यासाठीच सुरू केली होती आणि पुढचे 5 वर्ष आणि त्याच्या समोरही तुम्ही जोपर्यंत आमच्या सोबत राहाल तोपर्यंत आम्ही ही योजना बंद होऊ देणार नाही आणि लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. यापेक्षा अधिक लाडक्या बहिणींना कोणत्या प्रकारे आणि कशी मदत करता येईल याचाही विचार आम्ही करत आहोत, असं आश्वासन देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलं आहे. अजून महिलांचे निकष तपासणी सुरूच आहे. त्यानुसार आता प्रत्येक महिलांच्या घरी जाऊन अंगणवाडी सेविका पडताळणी करणार आहे. त्यानंतर आता पुढील टप्प्यात विभागाच्या आदेशानुसार पडताळणी होईल. सर्वप्रथम फोर व्हीलर म्हणजे चारचाकी वाहन ज्यांच्या कुणाच्या घरी असेल त्याची चौकशी आतापर्यंत सुरू होती. आता पुन्हा घरी येऊन अंगणवाडी सेविकासुद्धा तुमच्याकडून माहिती नेणार आहे आणि पुन्हा तुम्हाला अडचणीत न येण्यासाठी अंगणवाडी सेविकेला तुम्ही सर्व खरी खरी माहिती सांगा. ज्या वाढीव हप्त्याबद्दल 1500 वरून 2100 रुपये करण्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब निवडणुकीच्या अगोदर बोलले होते, तर ते सुरू व्हायला कमीत कमी 1-2 महिने अजून वेळ लागणार आहे अशी माहिती दिली गेली आहे. पण आनंदाची बातमी म्हणजे अशी आहे की या महिन्याचा हप्ता वितरित होणे हा सुरू झाला आहे, पण या योजनेविषयी निकष तपासणी अजून सुरू आहे. त्यामुळे ज्या महिलांच्या खात्यावर पैसे येणार नाहीत त्या महिलांना थोडीशी चिंता वाढणारच आहे, त्यांना काळजी लागणारच आहे. पण तुम्ही काळजी करू नका. जर तुम्ही निकषात बसत असाल तर तुम्हाला कोणीही या योजनेतून बाद करू शकत नाही. एकदा निकष तुम्हाला मी वाचून दाखवतो, ते तुम्ही बारकाईने ऐकून घ्या. तुमचे आर्थिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसलं पाहिजे. तुमच्या घरात कोणी आमदार किंवा कोणी खासदार नसला पाहिजे. तुमच्या घरी कोणी शासकीय कर्मचारी नसला पाहिजे. तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रंगाचे रेशन कार्ड असले पाहिजे. तुमचं वय 21 वर्ष, वयवर्ष 21 ते वयवर्ष 65 वर्षासाठी ही योजना सुरू केली होती. आणि त्यानंतर तुमच्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे. आणि ज्या महिला या योजनेतून वगळण्यात आला आहे त्या महिलांना अगोदर भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. काही प्रसारमाध्यमांशी अशी न्यूज येत होती की त्यांच्याकडून पैसे वसूल केला जाईल, पण आता महिला व बाल विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी माहिती दिली आहे की ज्या महिलांना अगोदर पैसे 7 हप्ते मिळाले आहे त्या महिला योजनेतून वगळण्यात जरी आल्या असेल तरी त्यांच्याकडून कुठलेही पैसे वसूल केल्या जाणार नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता ज्या निकषात बसतही नसतील तरी त्यांना चिंता करण्याची गरज नाही. फक्त यापुढचा हप्ता तुम्हाला आता मिळणार नाही, जुने पैसे काही तुमच्याकडून वसूल केले जाणार नाही. आणि व्हिडिओच्या शेवटी दोन अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती. एक म्हणजे आता तुम्ही जिवंत असल्याचा दाखला म्हणजे तुम्ही हयात असल्याचा दाखला दर वर्षाला बँकेत नेऊन द्यावा लागेल आणि दरवर्षी जून ते जुलै महिन्यात या 2 महिन्याच्या दरम्यान तुम्हाला जाऊन KYC करावी लागेल. तर ही होती आजची नवीन आलेली अपडेट. असेच लाडकी बहीण योजनेविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या महिलांच्या खात्यावर पैसे आले असतील त्यांनी पैसे आले असा मेसेज करा, कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा आणि ज्या महिलांना आले नसतील त्या महिलांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मेसेज नक्की करा. आणि हो, शेवटी एकच सांगू इच्छितो की ज्या महिला पात्र असतील त्या महिलांना या योजनेतून कुणीही वगळू शकत नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.